हे असं आहे ते नशीब की काही दुखाप म्हणजे जिवंत आहेत, पण पाणी पियाल्यामुळे सरस. आपल्या भावाची गाडी दिसते की नसेल दिसत. हा वडापाव आलाय रानवलीचा, तिकडे आम्ही येतो वडापाव खायला. हा रोड आहे ना, हा रोडवरून पाणी इकडे जातो, वरतून येतो मस्तपैकी कडक. भावानो आमचा रोड बघून घ्या, एकदम वन साइड आहे.
कोकणची माणसं साधी भोळी, अय्या हो, अय्या हो. कोकणची माणसं साधी भोळी, अय्या हो, अय्या हो. कोकणची माणसं
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भाई आज होलीला येऊन आहे तिसरा दिवस. काल झाली रंगपंचमी, त्याचा काय आपल्याला व्हिडिओ काढता आला नाही कारण की आपण खेळण्यात बिझी होतो. तर तिसऱ्या दिवशी भाई मी चाललोय आपला म्हणजे माझ्यासोबत माझा बायकोचा भाऊ आलाय, त्याला दाखवायला आपलं गाव, कारण की तो साऊथ इंडियन आहे, साऊथचा आहे. तर त्याला श्रीवर्धन दाखवेन आणि त्या कोलमांडला साईडने घेऊन येईन त्याला जेटी वगैरे दाखवत, कारण की आपल्या साईडला बघण्यासारखे भरपूर काही आहे, तर त्याला दाखवत आणि तुम्हाला पण दाखवतो पुढची हालचाल बघा. आणि मी आत्ता सध्या भावानो हा नवीन पूल जावेलचा झालेला आहे तिथेच आहे. तर आपले जावेलवाले काय माहिती आलेत की नाही, तर ते पण बघू. तर चला पुढे जाऊया आणि दाखवतो तुम्हाला. नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब ठोका, बाकी सरस. चलो भावानो आता आपण आहे गालसूर फाट्यावर. तर बघ हा इकडे गेला श्रीवर्धनला, हा गेला harihareshvr ला. तर आपण इकडे जाऊ, पेट्रोल टाकू, Shrivardhan beach फिरू आणि मग harihareshvr ला जाऊ. आणि हे आपली सुरसुरीत बाईक आहे ऋषिकेशची, आपल्याला कधी नाही नाही बोलत भाई, कडक बरं. आता तुम्हाला दाखवतो
माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. देव महाराजा, महाराजा, देव महाराजा.
भाई, आम्ही वडापाव खायला दारवलवरून कुठे तो दाखवतो तुम्हाला. तर हे रानवली बघा, हा वडापाव आलाय रानवलीचा. इकडे आम्ही येतो वडापाव खायला दारवलवरून, कारण की इथली टेस्ट भारी आहे, एक नंबर आहे. आणि याच्याच पुढे या रानवलमध्ये अजून चायनीजवाला आहे, चंदू चायनीजवाला, त्या कॉर्नरला तो पण दाखवतो तुम्हाला. तिथे चायनीज खायला येतो, तो पण भारी आहे. हा चायनीजवाला आहे, तो संध्याकाळी ओपन होतो, आता बंद आहे तो. बाहेर डायरेक्ट आता आपण भेटू, डायरेक्ट भेटूया बीच वरती. चला
कोकणची माणसं साधी भोळी, अय्या हो, अय्या हो. कोकणची माणसं साधी भोळी, अय्या हो, अय्या हो. कोकणची माणसं साधी भोळी, अय्या हो, अय्या कोकणची माणसं साधी भोळी, अय्या हो.
अभी बी कम टू Shrivardhan कोकण. हा हा हा, भरती आले नाही तर खाली असतो पाणी. एक नंबर ना, फुल भारी बनवलंय आमचं बीच सरस. आणि हे बघा, हे लोखंडी आहे, सर्व वस्तूंनी बनवलेलं आहे. आणि हा आमचा माणूस आणलाय त्याला. भावना इकडे खायापियाची फुल सोय असते आणि सिक्युरिटी तर एवढी आहे ना की कोण मुलीला छेडू पण शकत नाही. गावाले तर मारतील आणि पोलीस पण असतात. बाकी इकडे काय हालचाल झाली बघूया जरा, बोलतात डुबाला कोणतरी, बघून येऊया. तर मित्रांनो फायनली बीचवर आलोय आणि भरती आहे, पण ह्याच्यासारखं सुख नाही कुठे भावना. गावावरून मुंबईला जायचा विचार नाहीत माझे. हे बघा भरपूर अपडेट झाले आता तर. नाईटला तर अजून भारी दिसतं. आणि तिकडे जायचं, ते टायटॅनिककडे जायचं फोटो काढायला. भरती असल्यामुळे तुम्हाला काहीच दिसत नाही बीच, नाही तर पूर्ण खाली असतंय, खाली जातं पाणी. एक नंबर आहे. मी रिकमेंड करेन या. आणि याच्यानंतर harihareshvr आहे जिथे देवदर्शन पण होतं. ते थोडं बीच रिस्की आहे पण देवदर्शन आहे बाबा, जागृत देव आहे. बाकी बीच बघा आमचा वन साइड. अरे गोवा फेल आहे, ते गाणं बरोबर आहे, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
हो मानेला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
आणि हा एवढा मोठा आहे ना की दाखवायला त्याला 1-2 तास पाहिजे कंपल्सरी, कारण की तिकडे पण गेलं भरपूर, इकडे पण आहे, पण इकडे ही साईड दाखवून त्याला हरिहरेश्वरला नाही. तर चला पुढे भेटू. भावांनो सर्वात फेवरेट जागा माझी ही आहे. हा वाला व्ह्यू बघा, इकडे बघा हा सरस, इकडे बघा हा पण सरस, आणि इकडे बघा. आणि भावांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, भरतीचा टाइम आहे तर तुम्ही येऊ नका. आणि आलात ना ते नवीन येतात त्यांना ज्याला समुद्राचा अंदाज नसतं ते लोक येऊन डायरेक्ट पाण्यामध्ये जातात. तर बघा ही अशी हालत होते. हे असं आहे, ते नशीब की काही दुखाप म्हणजे जिवंत आहेत, पण पाणी पियाल्यामुळे त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागेल. तर येऊ नका आणि आलात तर रिस्क घेऊ नका आपल्या जिंदगीची. आता ते आहेत कुठल्या घाटावरचे आहेत, पोलीस तरी काय करणार. त्यांनी सांगितलं तुम्हाला भरती आहे, खाली आहे, तुम्हाला एवढं समजायला पाहिजे, कोण पाण्यात नाही तर जाऊ नका. हे बघा आमचे श्रीवर्धनचे जे आहेत पोलीस वगैरे जे काय आहेत सर्व काय असतात, पण भरतीच्या टायमाला त्याने म्हणजे एकदम क्लिअर सूचना असते की तुम्ही जाऊ नका. तर तुम्ही येता तर थोडं थांबा, अर्धा एक तासानंतर हे पाणी खाली जातं, त्याच्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये जा. स्वतःचा जीव पूर्ण धोक्यामध्ये टाकतात. त्यांचं नशीब आहे ते आहे जिवंत, त्यांना घेऊन चालले, त्यांचे पुढे चांगलेच राहावे अशी आमची देवाचरणी प्रार्थना आहे. जे पण येतात पर्यटन त्यांनी स्वतःला सांभाळा आणि आमच्या श्रीवर्धनचं नाव घालू नका रे पोरांनो. तुम्ही पण माहिती करून येत जा, नाही ते येऊ नका. आमचं श्रीवर्धन लय लांब झाक आहे एकदम. गोवा समजून दारू पिवायला येऊ नका. I think ते दारू पिवायले म्हणून पोलीस पण जास्त हात नाही लावत. बाकी तुम्हाला हालचाल दाखवतो या. काय भारी बनवलं यार भावानो, एक नंबर आहे हा. इकडे अजून काम चालू आहे त्याचं. सिरियसली एक नंबर पर्यटन स्थळ आहे आमचं गाव. तुम्हाला दाखवतो, विश्वास नाही होणार. ही बघा, हे तिथे टायटॅनिक वाले <laughs> आहे, फोटो काढायला एक नंबर आहे पुढे. आणि हे बघा, आणि समंदर देख रे हो, त्याच्या त्या साईडला harihareshvr आहे. तिकडे गेलो तर जाईन, तुम्हाला दाखवेन एकदाच. पण बाकी बघा कडक. मेन गोष्ट म्हणजे तिकडे चालू आहे. आणि हा भाई फालतूगिरी नाही करने का, आने का मजा करके समुंदर में तैर के जाने का. नाही बघा इकडे अजून काम चालू आहे. आणि हा एवढाच पट्टा त्या साईडला पण आहे बघा. ओ ये बॉय, काय रावस आहे, काय गोवा बिवा जात आहे राव. इकडे या, आमचा समुंदर पण एकदम क्लीन आहे, कचरा नाही भेटणार तुम्हाला. हो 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 हो. तर आता भावांनो तुम्हाला डायरेक्ट मी बाहेर भेटेन, रस्त्याला भेटेन कुठेतरी. आता इकडे श्रीवर्धन झालं एक्सप्लोर थोडं नाईटला एक मे महिन्यामध्ये. आता काय आहे, आता याला थोडं पुढे दाखवतो आणि जातो. चला तर भावांनो, आता आम्ही श्रीवर्धनवरून निघून आम्ही आता harihareshvr कडून चाललोय. हरिहरेश्वरला जाणार नाही कारण की टाइम नाही तेवढा. तर तिकडचे थोडे व्ह्यूज आहेत बागमांडला वगैरे इकडचे, ते त्याला दाखवेन आणि तुम्हाला पण दाखवतो आणि घेऊन जातो. तर तुम्ही पुढे भेटा, पुढे भेटा, दाखवतो तुम्हाला. चला ए बा, तुम्हाला भावांनो बागमांडल्याला भेटतो डायरेक्ट बागमांडल्याला. फायनली भावांनो आम्ही पोचलोय बागमांडला. एक नंबर व्ह्यू आहे, भरती असल्यामुळे तुम्हाला दाखवतो एक सरस.
हैया हो निळा निळा हा दर्या गर्दी झाडी, घुमू येशील का ग तू कोकण किनारी. कोकणचा रानमेवा लाल माती, लख लख तई चांदण पुनमाच्या राती, लख लख तई चांदण पुनमाच्या राती.
भारी दिसत आहे तिकडे. मला बागमांडल्याचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे. सर्व साईडला अजून तिकडे आजकाल दाखवतो. हे आमचे सुंदरी फुरफुर फुरफुर. वन साइड है. ओ ये बॉय, हा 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 हा. हे जेटीचं भारी बनवलंय आता. हा मंदिर आहे, भरती चाललंय म्हणून तिकडे पण काहीतरी करतायत अजून नवीन. जायचं तुला इकडे बघायचं? हा, आता डायरेक्ट कोलमांडला, कोलमांडले को मिलते भाई. तुम्हासनी दाखवतो एक बघा, एकदम सरस. ही आपला फुरफुर झुरझुर ऋषिकेशची बाईक आहे आणि तो आपला व्ह्यू. हा हा हा, सरस.
Oh, I'm such a loser. How'd I ever lose her?
त्या भावाची गाडी दिसते
Oh, maybe I must have been out of my mind.
बघा,
Now I am a loser.
मागे बघा.
Why'd I have to lose her?
ओहो, काही अप्रतिम असा व्ह्यू आहे बघा. आणि ही सुरसुर फुरफुर भाऊ आपल्याला एका शब्दावर देतो. आणि तिकडे रत्नागिरी आहे, चिपोल बिपोल काय आहेत ते त्या साईडला आहेत. फुल भारी. आता भाऊ अजून आता डायरेक्ट जाऊ कोलमांडला. कोलमांडलावरून तो आपला कोलमांडला आणि खालच्या कारणाला जो रस्ता आहे त्याच्यावरती एक व्ह्यू आहे, तो दाखवतो तुम्हाला. बाकी बॅकग्राऊंडला बघा. हाय हाय, पहिल्यांदा येणारा का नाही इकडे राहणार. आलतो म्हणतात कसा वाटतोय म्हणजे काय साधा काम आहे काय. <laughs> चला पुढे भेटू. भाऊ ना, हा बघा वरच्या कारणाच्या आधी खालच्या कारणाला तो एक रोड गेला आणि त्याच्यानंतरचा व्ह्यू बघा. हो हो, ये बॉय, पावसाळ्यामध्ये काय दिसत असेल विचार करा. आणि ही आपल्या भावाची गाडी झुनझुन बुरबुर. <laughs> काय गाडी आहे, पिकअप काय आहे, लगेच उडते. सरस रोड आहे. आणि इकडे कारून आहे वरचा, खालती खालचा कारून आहे. बाकी मी तुम्हाला दाखवतोच पुढं काय भेटेल ते. या भावानो, एक टाइम होता आम्ही इकडे शिकारीला येतो, तुम्हाला दाखवतो बघा. वन साइड आहे, इकडे यायचो आम्ही या रोडवरून, मग इकडून रोडने असं तिकडून आडीकडून घरी जायचो. पण आता तिकडे बघा खोदून ठेवले नुसता, ते काय मायनिंग चालू आहे सर्व इकडे. बाकी रोड बघा वन साइड आहे. ओ हो हो, फुल सेक्सी रोड आहे, भारी बनवलाय रोड. भावानो आमचा रोड बघून घ्या, एकदम वन साइड आहे. भारी रे, वाईड अँगल येत याचा.
आंबे 40 किलोमीटर. आणि इकडून डुकरा येतात, इकडे खाली येतात, इकडे खाली खजाना आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलोय आमच्या भाई ऑफिशियल आमची जागा आहे. हे बघा, वर्षानुवर्ष तसंच आहे. कवटा आंबा बोलतात त्याला. आणि हा आमचा रोड बघा काय झकास बनला, एकदम झकास. बसला तर माणूस सुटणार नाही, मग तो कसा पण बसो. बघा, फुल वन साईड. इकडे आडीपट्टा आहे आणि इकडे दारवली आमचा गाव आहे. फुल सरस. म्हणून ही व्हिडिओ इथंच संपू आणि नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोका आणि व्हिडिओ आवडून घ्या, नसली आवडली तरी. <laughs> आणि भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. उद्याचा भावना आमचा लास्टचा दिवस आहे, उद्या आम्ही निघणार. आज सॅटर्डे, उद्या संडे, संडेला दुपारी जाऊ आम्ही. तर चला भेटू. जय महाराष्ट्र. परत एकदा बघून घ्या. हो हो हो, अप्रतिम असा व्ह्यू. पावसाळ्यामध्ये काय असेल विचार करा. दोन्ही साईडला ग्रीनरी, हा मधला रोड सरस.